सहा महिन्याची व्हॅलीडिटीला मुदतवाढ द्यायला पाहिजे आणि एडब्ल्यू सी ऑप्शन सुद्धा खुला ठेवायला पाहिजे तिने तुम्ही कोणचं घेत एसीबीसी ला सहा महिने आणि कुणबीला सहा महिने मुदतवाढ देणं आवश्यक आहे परंतु आता त्या पोरांचा ईमेल आलाय मेसेज आलाय की सरकारनं एक वेबसाईट टाकली एमपीसी तर त्याच्या जी व्हॅलिडिटीची मुदत आहे त्यांनी फक्त चौदा सांगितली म्हणजे काल झालेली चौदा आज एकोणीस तारीख आहे म्हणजे ऑगस्ट चौदा ऑगस्ट पर्यंतच होती असं कस काय सरकार करू शकतं सहा महिन्याची व्हॅलिडिटी दिली ना तुम्ही चौदा पर्यंतच कस कर ठेवली ती ते ती एक कारभार केलाय ती, कार के ती, सुद्धा ला ला ती मुदत सुद्धा एमपीएससी च्या विद्यार्थ्यांसाठी सरकारनं वाढवून दिली पाहिजे फसवले पाहिजे येणे मग रोष वाढायला लागला देवेंद्र फडणवीसच्या विरोधात हे देवेंद्र फडणवीसच करत मराठ्यांबद्दल मुद्दा कारण सहा महिन्याची मुदत वाढ दिली म्हणायचं एसीबीसीला बिल आता दिलीच नाही अर्धवड लटकून ठेवलं सगळं आणि मग आता ते एमपीएससी पी पोराला आता अडचण उभारायची तीही दिली नाही आता ती त्यांना सुद्धा चौदाच्या ऐवजी त्यांनी सहा महिने व्हॅलिडिटीला करणं एमपीएससीच्या पोरांना आवश्यक आहे सगळ्या क्षेत्रातल्याला करणं आवश्यक आहे आम्ही बार बार का रोज तेच सांगावं का आता एम पी एस सीला नाही वाढून दिली सरळ सेवा भरतीला नाही वाढवून दिली नोकर भरतीत आम्ही यांनी सहा महिन्याची मुदत नाही का रोज तेच बोलत असाव एसीबीसी ला सगळ्या क्षेत्रासाठी ऍडमिशन घेण्यापासून सुद्धा सहा महिन्याची दिली पाहिजे कुणबीला पण आता दुसरा मुद्दा कृषी विभागाचे पोरं यांचे अं जे राज्यसेवाची अं जागेची परीक्षेची अं पंचवीस ऑगस्टला त्यांची परीक्षा होणार बरोबर ना तर त्यांची ते होणार ते त्यांचं असं म्हणणं आहे की कृषी विभागाच्या राजपत्रित जागा राज्य सेवेच्या पूर्व परीक्षा पंचवीस ऑगस्टच्या मध्ये समाविष्ट करणे म्हणजे कृषी विभागाच्या सुद्धा पंचवीस तारखेच्या समाविष्ट करा परीक्षा असं त्यांचं म्हणणं आहे परंतु काही पोरांचं असं म्हणणं आहे की दोन्ही परीक्षा एकत्र आल्या तर ह्यांच्यात यांच्यात आय काय आय बी पी एस परीक्षा आणि एम पी एस सीच्या परीक्षा ह्या दोन्ही परीक्षांची आणि कृषीच्या ह्या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी आल्यात ता पंचवीस तारखेला तर ता सरकारनं यांना दोन्ही वेगळ्या वेगळ्या केल्या पाहिजेत एका दिवशी घेण्याऐवजी त्या वेगळ्या वेगळ्या केल्या पाहिजेत एक जर पंचवीस ला तर एक सत्तावीस लागायची किंवा एकोणतीस लागायची चार दोन दिवसाची त्यांना मुदत वाढून दिली पाहिजे तर त्यांचं कल्याण होत्या दोन्ही एका दिवशी परीक्षा म्हणलं तर ते खूप अडचणीत सापडायला लागले ते पोर आणि त्या पोरांचं आत्ता पुण्याला ऍडमिशन हे आंदोलन सुरू आहे कृषी मंत्री कोण येतं त्यांना विनंती आहे बाबा चॅनलच्या माध्यमातून की जे पुण्याला लोक पोरं बसलेत कृषी मंत्री कोण आहेत त्या साहेबांनी त्यांच्याकडे लक्ष देऊन किंवा प्रश्न तातडीनं मारी काढत नसतात त्या पोरांचा रोष इतका सरकार विरोधात जाणार आहे की प्रचंड आणि आम्ही सुद्धा त्या पोरांच्या बाजूने उभा राहणार एकोणतीस तारखेला जरांगी पाटलांचा काय निर्णय राहील ज्याकडे महाराष्ट्राची एकोणीस गेला लागलेली आहे भाजपाशी सर्वच पक्षातले लोक इच्छुक उमेदवार तुम्हाला भेटी गाठी घेतात साधारणतः हा आकडा कितीपर्यंत गेलेला आहे हा आकडा पाच सहा वर्षापर्यंत गेला असेल माहित नाही पक्का आणखी कारण ते गठ्ठेचे गठ्ठेचे दात परंतु न्याय द्यायचा आहे ना माझी आव्हान आहे सगळ्या राज्यातल्या मराठा बांधवांना शेतकरी बांधवांना सगळ्या जाती धर्मांच्या एवढ्या वेळेस जर लढायचं एकोणतीसला ठरलंच आता पाडायचं ठरतं लढायचं माहित नाही ठरलंच तर एकदा ताकद दाखवली पाडून आता निवडून आणून आपली ताकद दाखवली आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघातल्या बांधवांना विनंती आहे की आपण अर्ज मागवलेले राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघातून सगळ्या जाती धर्मांच्या लोकांना सगळ्यांनी आपले कोणकोणी चुक आहेत त्यांनी अर्ज द्या म्हणजे आमच्या लक्षात येण्याचुकीय आपण काय केलं पाहिजे आणि किती लढायचं काय करायचं हे सगळं ठरवलं जाणार आहे पण राखीव यावेळेस मराठा सगळ्या जागा काढणार तोट जागा काढणार कारण आमचं प्रत्येक मतदारसंघात मराठ्यांचा मतदान निर्णय की आमच्या विचाराचा असणारा माणूस तर राखीव मध्ये आम्ही शंभर टक्के यावेळेस मराठी काढणार आहेत म्हणजे ते काढणार आहेत पाटलांना पाटलांनी मुख्यमंत्री व्हावं अशी सगळ्या समस्त जणांची अपेक्षा आहे त्या नाही ती नादच नाही मला मागच म्हणलं असतो ना, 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 ना मी लपून नाही ठेवत बघा माझा स्वार्थ पहा माझा स्वार्थ फक्त एकच आहे किंवा लपून नाही ठेवणार तो जाहीर सांगणार माझा स्वार्थ एवढाच आहे की मला गोर गरिबांचे लोक मोठे करायचे माझा मराठा समाज खूप त्रासात त्याला आरक्षण देऊन त्याला मोठं झालेलं मला बघायचं गरीबात मराठी आता जगू नाही द्यायची गरिबी जगू त्यांना जे जे लागतंय ते द्यायचं मग ते सत्तेच्या माध्यमातून असून किंवा आंदोलनाच्या माध्यमात असून सत्यचे हाव नाही मला बरं झालं तुम्ही ते विचारलं मला सत्यच हाव नाही मी आंदोलनातून देईन नाही सत्तेतून देता आलं ना मी आंदोलनातून देईन पण समाज मात्र आता त्रास राहण करतो मी कुठला तरी एक व्हिडिओ बघितलाय त्या व्हिडिओमध्ये प्रश्न विचारले तर आपल्या पत्रकार बांधवांनी काय त्या माता माऊलींचे भयानक शब्द होते ना आक्रोश होता की कि आम्ही किती दिवस वसत ओढायचे आम्ही किती दिवस मोलमजुरी जायचं आम्हाला दोन तीन एकर वावर आहे तीन एकर आहेत कसं जगायचं आणि मनोज दादा आमच्यासाठी करतायत मला वाईट ते वाईट वाटतं की त्यांच्या डोक्यावरती घमिले येत मग ते शेतात चाललेले आहेत कोणाच्या हातात कोणाच्या हातात एखादं जनावराचं आपलं वासरू आहे ते घेऊन चालले ते ओढित एकड्याला बोलाव का ते जनावर ओढवत आहे दुःख सांगाव काय करावं का कष्ट सांगाव ही सत्य परिस्थिती मला ना ते गरीबीच ठेवायचे नाही मग तो दलित मुस्लिम असेल तो शेतकरी असेल मला यांचे प्रश्नच नाही ठेवायचे म्हणून याला नावच देऊन टाकलंय मी गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढचा लढा आहे नाही ठेवायचं काय दलित पहिल्यांदाच लोकसभेला एकत्रित आले आता गरजवंत म्हणून धनगर समाज हे तुमच्या पाठीशी आहे ते सगळं सुरू असताना प्रकाश आंबेडकर मात्र सध्या दिसत नाही येतील शेवटी काय असत ज्या संविधानाने न्याया देशाला दिलाय त्या संविधानाचे वारस त्रास होणाऱ्या लोकांकडून राहतील ही प्रत्येकाला अपेक्षा आहे आम्हाला पण एक ना एक दिवस इकडूनच राहतील गरीबाचा आवाज ते ऐकतील गरीबाचा त्रास ते ऐकतील आणि इकडूनच राहतील आमचं स्वप्न आहे प्रश्न शिल्लक नाही ठेवायचं मग त्याचा जा जात नाही बघणार मी नेत्यांना सोडित फक्त हो मी जातीवादी नाही मी फक्त नेत्याला सोडित नाही ते कोणाचेच नाही ते आमचे असू नाही ते ओबीसीचे असू नेत्याला सोडील सामान्य धनगराची कळकळ कल आम्हाला माहिती आहे कारण आम्ही एकमेकांच्या बांधावर राहतो आम्हाला चांगलं कळत मुस्लिमांचे आम्हाला अडचणी कळतात दलितांच्या कळतात ओबीसी बारा बोलूदारांच्या कळतात आम्हाला एक बी ठेवत नाही आणि शेतकरी तर आम्ही शेत त्यामुळे शेतकऱ्याचे तर शेत प्रश्नच नाही ठेवत बरं फक्त विनंती एवढी एवढी एक ताकद दाखवली तुम्ही पंचाहत्तर वर्ष लोकांना निवडून आणण्यात एकदा गरीबाला निवडून आण दाखा कसेच प्रश्न सुटत नाहीत नाही हा शेतकऱ्याचा बी काचका कसा ना सुटत नाही प्रश्न ते भी बघतो तुम्ही नसते प्रश्न सोडू नका मग बघतो एकदा फक्त विश्वास ठेवा मग ठरलं तर होऊन जाऊ द्या द्या एकदा पाडून ताकत दाखवली एकदा निवडून आणून ताकत दाखा प्रश्न सोड्यात जबाबदारी होते त्या मराठा आंदोलकांनी त्यांना मराठा आरक्षण शोषणावर त्यांची बाजू मांडण्याची मागणी केली त्यावर पाटील जयंत पाटील असे म्हणाले की ज्या सरकारने तरंग पाटलांना शब्द दिला होता भूपे नाही नाही कोण कोणाच्या पाठीशी फिटीशी हे नाही महत्वाचं मी पहिल्या दिवसापासून सांगतो राज्यात आंदोलन सुरू नाही कुठंच उगच कोणाला आडवायचं कोणाला म्हणतोय मी तुम्हाला सत्ताधाऱ्या सुद्धा आढळले लोकांनी माझं म्हणणे आंदोलन सुरू नाही त्यांना काय आडायचं त्यांना काय ज्या विचारायचा मराठ्यात दम आहे ना मराठ्यां ठरवलं ना ज्या विचारायचं मुंबईत जाऊन विचारते हा मुंबईत जाऊन सत्ताधाऱ्यांना जाऊन विचारते त्यांचा दम आहे तेवढा आणि विरोधाकाला सुद्धा विचारते पण आंदोलन सुरू नाही बळच काय करायचं दरेकरचं अभियान चालवायचंय काय गरज आहे आपल्यातलं मे हे मराठा कच्चा नाही बघू पाटील तुम्ही सांगितलं होतं तारखेपर्यंत डाटा बोलून घेणार हा डाटा उद्या उद्या शेवटची तारीख आहे की आणखी तुम्ही त्यामध्ये वाढून केलेली आहे आणि आतापर्यंत किती जणांचा डाटा आलेला आहे किती जणांनी उमेदवारी मागितली वाढून नाही त्याला वेळ आणखी वीस तारखेपर्यंत वाढून द्यावा लागणार आहे कारण ते लोक संपतच संपत नाहीये ते खूपच विभाग येत कारण पाच सहा विभाग आहेत पश्चिम महाराष्ट्रातले बी बरेचसे जिल्हे आलेत तिकडे मुंबई कोकणातून बी सुरू झालेत काल मुंबईचे सुद्धा एका जिल्ह्यातले होते आणखीन तिकडचेच राहिलेत काहींचे भाऊबीजेमुळं अडचणी काहीच्या कशामुळं चालू आहे आता हे पुढे लांबतच राहणार आहे असं वाटतंय मला सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये विधानसभा निवडणुका होणार होत्या पण काल मुख्यमंत्र्यांनी संकेत दिले की डिसेंबर मध्ये विधानसभा निवडणूक होण्याचे संकेत त्यांनी दिलेले आहेत त्याला कारण आहे लाडकी बहीण योजना तुम्हाला काय वाटतं नेमकी लाडकी बहीण योजनेमुळे निवडणुका पुढे ढकलल्या की तुमच्या आरक्षण तुमचं आंदोलन काय माहिती आता फॉर्म तर भरून घेतलेत म्हणजे काय तिथं अडचण नसणार पण एक सांगू ना गैरसमज सरकार नाही काढू शकत आता तुम्ही केलेला अन्याय सरकार लोकांच्या मनातून नाही काढू शकत सरकार नाही काढू शकत मी सत्य ते सांगतो तुम्ही चालवलेल्या छेड लोकांच्या लक्षात येतो तुम्ही किती भर काढायचा प्रयत्न केला उशी घातल का किती भर काढायचा प्रयत्न केला तरी शक्य नाही त्यात खरं सांगतोय ते शक्य नाही आता कारण आणण्याच्या एवढं झालाय कोण विश्रम बरं मराठा विश्रांग का त्याच्यावर आणण्या झालेला धनगर विश्रांग का सत्य बोलताय ते धनगर बांधव आमच्याकडे यावं यावा म्हणून नाही बोल जा बोलायचं सवय मला आणि मी आज नाही म्हणतो जरी धनगर बाजू बंध आमच्या बाजू उठत नसला तरी पहिल्या दिवसापासून म्हणतो धनगरांचा प्रश्न मुस्लिमाचा कसा मार्गी लागत नाही तेच मी बघतो आणि आजही माझे तेच शब्द आहे की कसा मार्गी लागत नाही कसा विसरण देऊ पहिल्या मध्ये देऊन फोली साहेब त्यांना आरक्षण देऊ म्हणजे धनगर बांधवाला ठीक आहे दहा पाच जण त्यांचे मोठे होते आणि आमचे मोठे होते करोडो धनगरांचं करोड मराठ्यांचं काय करोड मुस्लिमाचं काय बारा बोलतेदारांचं काय आणि शेतकऱ्याचं काय काढी लावत ठरलेलं का सरकारने काय आमची आमच्या आयुष्याला पुरवलं का ते पुरत आहे का आम्हाला सुविधा देणार राहा तुम्ही आम्ही तुमच्या विरोधात नाहीत हा शब्द आहे आम्ही तुमच्या विरोधात नाही आम्हाला कायमच्या सुविधा द्या आम आमच्या लेकराला आमच्या आरक्षणा द्या शेतकऱ्यांच्या पिकाचा जरा विचार करा झाला पाऊस सुरू काय होणार आहे शेतकऱ्याचा वाटलं आता माहिती आहे तुम्हाला कोणाचे कांदे गेले तर कोणाचे सोयाबीन जातात आता कोणाचे कापसे जातील कोणाचे कांदे आहेत ते काय द्रांक्षे येत ते जाणार आता अरे नसले तरी अरे झोड पण तर खाली पाहणं पडत ना आमची पुन्हा फवार नाही हे करणं आम्हाला आमचे आमचे काम आम्हाला करणंच आहे ना पुन्हा पुन्हा आमचे आम्हाला काम करणंच ये ना नाही आम्ही टेकन लावू ना आम्ही सरकार थोडं जाम आहे टेकन ला आपण दोघांनी एकमेकाला टेकना लावायच्या हा चलो साडेतीन टक्के त्यांचं काय सव्वा तीन साडेतीन टक्के ते फिक्स आहे वेगळं त्यांना वाटणी करून दिल्यासारखं वावर नावर करून दिल्यासारखं त्यांच्या परत नाही कोणाची घुसायची फुकट फुकट छगन भुजबळ करतोय सगळं त्यामुळे यांना दोष देण्यात मजा नाही आणि छगन भुजबळ फडूनच ऐकतो दोघांच्या आरक्षणात गेला त्यामुळं जे व्हायचं ना तुम्ही फक्त निवडणुकीत जर देवेंद्र फोळेचे गणित नाही चुकले ना तर मग बघा देवेंद्र फोळेच्या गणित चुकलेच म्हणून समजा नाही चुकले ना तर मग आपलं नाव बदलून ठेवा どうも、こんにちは。<music>